हो, पण जर समज भरणे मामांना जर तिकीट दिलं तर तुम्हाला आमदार हो वाटत नाही?
कुणाला? तुम्हाला काय वाटतं?
घड्याळाला जागा गेली तर महायुती.
असं आहे, आता तुम्ही कसे प्रश्न आणि किती जरी प्रश्न विचारले तर ह्या प्रश्नावर अद्याप, माझा शब्द लक्षात घ्या, अद्याप या प्रश्नावरती वरिष्ठ पातळीवरती बैठक झालेली नाही. हा प्रश्न काय फक्त एकट्या इंदापूर विधानसभेपुरता नाही, हा प्रश्न 288 विधानसभेच्या मतदारसंघापुरता आहे. आणि त्याच्यामध्ये आता उद्या 29 तारखेला भूपेंद्र यादव हे आता आमच्या महाराष्ट्राचे प्रभारी आहेत आणि अश्विनी कुमार हे रेल्वे मंत्री जे आहेत ते सहप्रभारी आहेत. तर आमची कोर कमिटीची मिटिंग, भारतीय जनता पक्षाच्या कोर कमिटीची मिटिंग ही सकाळी 10 वाजता बोलवलेली आहे. त्या बैठकीलाही मी जाणार आहे. आता ही प्रोसेस सुरू झालेली आहे. अगोदर पार्टी लेवलला चर्चा होईल, नंतर महायुती लेवलला चर्चा होईल आणि त्याचा अंतिम निर्णय हे तिघं आणि आमचं केंद्रीय नेतृत्व एकत्र बसेल आणि त्याप्रमाणे निर्णय होतील. अद्याप कुठलाही निर्णय झालेला नाही.
पण जो निर्णय होतो तुम्हाला मान्य असेल?
निर्णय झाला, निर्णय व्हायला अजून वेळ आहे. तुम्हाला एवढी घाई का झाली पण? हा.
विषय हा आहे की 2019 साली तुम्हाला तिकीट मिळालं नाही म्हणून तुम्ही काँग्रेस
प्रश्न 2004चा आहे, 2009चा आहे, 2014चा आहे, 2019चा आहे आणि पुन्हा 2024चा पण प्रश्न आहे. हा म्हणजे प्रश्न विचारायला पण तुम्हीच आहे, 5 निवडणुकीला उत्तर द्यायला पण मीच आहे 5 निवडणुकीला. प्रश्न एवढाच आहे त्याच्यामध्ये की आता हा विषय ज्यावेळेस एकत्र बैठक होईल त्या बैठकीमध्ये हा निर्णय होईल आणि तो निर्णय तुम्हाला आम्ही सांगू ना. आज तुम्ही अशी कुठलीच गोष्ट प्रिडिक्ट करून चाललेला आहे की ती ह्याला मिळणार आणि ह्याला मिळणार नाही आणि मग तुम्हाला व्हावंच वाटतं का त्याला व्हावंच वाटतं, हे तुम्हाला मला व्हावंच वाटण्याचा प्रश्न नाही. हा प्रश्न महायुतीच्या संदर्भातला निर्णय घ्यावा लागेल आणि तो होईल, म्हणजे सगळ्या पत्रकाराला कळेल तो. हा प्रश्न असा आहे, पुन्हा एकदा मी स्पष्टीकरण देतो. लोकसभेच्या निवडणुकीला महायुती झाली. महायुती झाल्यानंतर महायुतीच्या जागा वाटपाचे निर्णय, 5 निर्णय तर अगदी फॉर्म भरायच्या अगोदर 2 दिवसापर्यंत चालले होते 48 जागेमध्ये. आता तो 288 जागा आहेत. त्यामुळे आता या बाबतीमध्ये तिन्ही पक्षाचे नेते अजून एकत्र बसलेले नाहीत. जो तो आपापल्या पक्षाच्या संदर्भातल्या बैठका घेतोय. जशी आता आमची बैठक 2 झाल्या, तशी राष्ट्रवादीची 2 बैठका झाल्या, तशी एकनाथ शिंदे साहेबांच्या पण 2 बैठका झाल्या. आणि शेवटी इलेक्टिव्ह मेरिट फॉर्म्युला एक निघतील ना आता. जागा वाटप म्हणजे जागा निवडून आणण्यासाठी जागा वाटप करायचंय का जागा वाटप करायचे, या सगळ्या गोष्टीवरती चर्चा होणारच आहे. आणि हे झाल्यानंतर याचा अंतिम मसुदा हा केंद्रीय नेतृत्वाच्या मान्यतेनंतरच होणार असल्यामुळं मला असं वाटतं हे सगळे आपले आत्ताचे प्रश्न जर तरचे आहेत. लोकसभेच्या निवडणुकी मात्र एक गोष्ट निश्चित ठरली की इंदापूरच्या विधानसभेच्या जागेच्या बाबतीमध्ये अजितदादांनी कमिट केलं की देवेंद्र फडणवीस साहेब जो निर्णय घेतील तो मी मान्य करेल. आता तो काय निर्णय घ्यायचा आहे, ती निर्णय घ्यायची प्रक्रिया अजून सुरू व्हायची.
महाविकास आघाडी.
एक मिनिट, तो अजून प्रक्रिया सुरू व्हायची. हा, आता पुढचं बोला.
महाविकास आघाडी.